अतिप्रमाणात मद्यप्राशन केलेल्या राजेंद्र वार्ड शुक्रवारी येथील तरुणाचा जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना दिनांक 18 जून 2024 रोज मंगळवारला दुपारी 1:30 वाजताच्या दरम्यान उघडकीस आली आहे. या घटनेची नोंद भंडारा पोलिसांनी घेतली आहे. सचिन दशरथ साकुरे, वय 30 वर्षे, राहणार राजेंद्र वार्ड शुक्रवारी असे मृतक तरुणाचे नाव आहे. सचिन याने दिनांक 12 जून 2024 रोजी अतिप्रमाणात मद्यप्राशन केल्याने पशुखाद्य रोडवर पडला होता. त्याला त्याच्या नातेवाईकांनी भंडारा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचाराकरिता ICU विभागात दाखल केले. त्याच्यावर उपचार सुरू असताना दिनांक 18 जून 2024 रोज मंगळवारला दुपारी 1:30 वाजता दरम्यान त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी वैद्यकीय अहवालावरून आणि फिर्यादी रामेश्वर हरी साकुरे, वय 32 वर्षे यांच्या रिपोर्टवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे मर्ग नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस नाईक वंजारी हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 19 जून 2024 रोज बुधवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.